बुलेटिनची सुरुवात करतो एका मोठ्या बातमीनं. बातमी शिर्डीमधून समोर येते तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उत्कर्षा रुपवते यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली आहे. अकोले तालुक्यातील चितळवेढे या गावाजवळ ही घटना घडली आहे. शिर्डी लोकसभेच्या वंचितच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते या आहेत. दरम्यान प्रचार दौरा आटपून संगमनेरकडे त्या परतत असताना रुपवते यांच्या गाडीवर दगडफेक झाली आहे. रात्री 12 वाजेच्या सुमारास दोन अज्ञातांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक केल्याची घटना घडली आहे. दरम्यान दगडफेकीमध्ये या गाडीचं मोठं नुकसान झालंय. तर उत्कर्ष रुपवते मात्र अगदी थोडक्यात बचावल्यात. पोलिसांकडून या संपूर्ण घटनेचा सध्या तपास सुरू आहे. तर महिला उमेदवाराच्या गाडीवर दगडफेक झाल्यानं नगर जिल्ह्यामध्ये आता खळबळ माजली आहे. आपण पाहतोय काँग्रेसमधून खरं तर उत्कर्षा रुपवते यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करून उमेदवारी मिळवलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता ही महत्वाची घडामोड शिर्डीमधून समोर येते. शिर्डीमध्ये त्या प्रचारातून परतत असताना त्यांच्या गाडीवर दगडफेक झाली आहे. अकोले तालुक्यातल्या चितळवेढे या गावाजवळ ही घटना घडली आहे आणि यामध्ये उत्कर्षा रुपवते अगदी थोडक्यात बचावल्याचं समोर आलंय. दरम्यान शिर्डी लोकसभेच्या वंचितच्या उमेदवार उत्कर्ष रुपवते आहेत आणि प्रचार दौरा आटपून त्या संगमनेरकडे परतत असताना त्यांच्या गाडीवर दगडफेक झाली आहे.